असं राजकारण फार काय होऊ शकत नाही. अशाने एखाद्या निवडणुकीवर तात्पुरता प्रभाव पाडता येतो, परंतु फार काही पक्षपेक्ष काय असं काही बांधता येत नाही. मी तुम्हाला निश्चित मंडळींना या ठिकाणी सांगेन की ज्या पक्षामध्ये तुम्ही कित्येक वर्षापासून काम करताय आणि ज्या पक्षामध्ये तुम्ही आतापर्यंत काम करत आलेला आहात त्या पक्षाचं भवितव्य अख्ख्या या दापोलीत नव्हे, या मंडणगडात नव्हे, या कोकणात नव्हे, तर अख्ख्या भारतामध्ये मित्रांनो या ठिकाणी उज्ज्वल या ठिकाणी आहे. एवढंच मी निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो. त्या पक्षाचा असणारा कार्यकर्ता म्हणून मला या ठिकाणी राज्यसभेचा सदस्य म्हणून इथे काम करण्याची मला संधी या ठिकाणी मिळालेली आहे. लोकसभेकरता इच्छा होती, त्यासाठी आपण प्रयत्न केले, पण मोठ्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घटना घडत असतात, वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या राजकीय घटनांना वेगवेगळं महत्व या ठिकाणी द्यावं लागतं. आणि म्हणून मित्रांनो आपल्याला या ठिकाणी विधा आपलं लोकसभा या ठिकाणी लढता आली नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, लोकसभा जरी लढता जरी आली नाही तरी आपल्या या कोकणाला आणि या रायगड लोकसभा मतदारसंघाला खासदार देण्याचा एक चांगला प्रयत्न, यशस्वी प्रयत्न पक्षानं या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून माझी एक जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे की तुम्हा सगळ्या मंडळींना, आता तटकरे साहेब तर खासदार आहेतच आपले, पण एक्स्ट्रा खासदार तुम्हाला धैर्यशील पाटील मिळालेला आहे आणि एक्स्ट्रा खासदार नव्हे तर तुमच्या घरातला तुम्हाला खासदार मिळालेला आहे. एवढीच मी या ठिकाणी भूमिका या ठिकाणी मांडेन. विकासाची असणारी कामं ही तर आपण करूच, विकासाची असणारी कामं जेवढा निधी मिळेल तेवढा करू, निधी अधिकाधिक आणण्याचा प्रयत्न करू, सर्वात जास्त निधी या ठिकाणी आणण्याचा निश्चितपणानं या ठिकाणी प्रयत्न करू. दीड वर्षापूर्वी आलेल्या धैर्यशील पाटलाला जर भारतीय जनता पक्षानं जर एवढं जर उचललं जर असेल तर किमान दापोली आणि मंडणगडमध्ये या पक्षाचा बावटा या ठिकाणी फडकला पाहिजे, ही जबाबदारी एक निश्चितपणानं खासदार म्हणून मला या ठिकाणी घ्यावी लागेल. परंतु केवळ विकासाची कामं याच्यावरती आपल्याला फक्त थांबून मित्रांनो जमणार नाही. आपल्याला अनेक सामाजिक प्रश्न या ठिकाणी आपल्याला उचलावे लागतील. आपल्याला प्रश्न या ठिकाणी मच्छीमारांचे उचलावे लागतील, आपल्याला प्रश्न या ठिकाणी कष्टकऱ्यांचे उचलावे लागतील, आपल्याला प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांचे आपल्याला या ठिकाणी उचलावे लागतील, आपल्याला प्रश्न या ठिकाणी आदिवासी समाजांचे उचलावे लागतील. मित्रांनो लक्षात घ्या, राजकारण करत असताना श्रीमंतांचे प्रश्न उचलणारे अनेक मंडळी आहेत. बहुतेक जे सक्षम असतात त्यांचे प्रश्न मांडण्याकरता इतर कुणाची गरजच नसते, कारण ते मुळातच या ठिकाणी सक्षम असतात. पण आपण अंत्योदयाचं राजकारण करणारी मंडळी आपल्याला या समाजाच्या शेवटच्या घटकाचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी मांडता आले पाहिजेत. आणि मी तुम्हाला निश्चितपणाने सांगतो की त्या प्रत्येक प्रश्नाला आपण भिडू, प्रत्येक प्रश्नाला आपण भिडू.
प्रश्न किती लहान माणसांचा आहे याचा विचार करण्याची गरज नाही. जेवढी माणसं लहान तेवढी त्या माणसांना भारतीय जनता पक्षाची आणि तुमची आमची असलेली गरज अधिक आहे. ह्या भूमिकेवर आपण या ठिकाणी मित्रांनो आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी पक्क राहू. पैशानं राजकारण करता येतं का? पैशानं राजकारणाने राजकारणी लोक इतर कोणाला चेपू शकतात का? ह्याची एकदा आपण सुद्धा माझ्या मते एकदा टेस्ट आपण एकदा घेऊन टाकू. सर्वसामान्यांकरता लढण्याची तयारी मित्रांनो आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी ठेवूयात. आणि सर्वसामान्य माणसं जिथपर्यंत तुमच्या सोबत आहेत तिथपर्यंत कोणीही तुमची काहीही तुमचं तुमचं वाईट करू शकत नाही. ही भूमिका मित्रांनो तुम्ही आम्ही मंडळींनी पुन्हा एकदा या ठिकाणी पक्की करूयात. आणि निश्चितपणानं तुम्हाला सांगतो की तुमचा खासदार म्हणून खासदार हे बघा, मी जेव्हा पाळण्यात होतो ना तेव्हा माझे वडील आमदार होते आणि माझी लेक जेव्हा पाळण्यात होती तेव्हाही माझे वडील आमदारच. मी एवढं का सांगतोय, मी हे छाती पुढे काढून नाही का सांगत, मला एवढंच सांगायचंय की एवढं दीर्घकाळ लोकप्रतिनिधित्व आम्ही मंडळींनी या ठिकाणी केलं असल्या कारणाने, म्हणजे हे कोणतरी बोलले का काय तुम्ही बोललात की हा काय वाटतच नाही खासदार बिसदार, तर ते कदाचित त्याच्यामुळे असेल. म्हणजे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे एक जण मला बोलला अरे हा खासदार वाटतच नाही, तर आमदार असताना मला लोक बोलायचे हा आमदार वाटतच नाही, तर मी त्यांना बोलायचो तुम्ही वाटतच नाही पण मी आहेच. तसा उद्या काय उद्या माझ्यावर अशी टीका होईल की हा कसला पण, तर ते वाटत नाही पण मी आहेच. आणि कृतीतून दाखवून देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे, ती काय मी काय टाळणार नाही, ती मला दाखवावीच लागेल. कारण शेवटी कसं आहे, ह्या सगळ्या विषयामध्ये आपल्याला राजकारण हा एक काय म्हणतात त्याला करिअर म्हणून आम्ही मंडळींनी या ठिकाणी स्वीकारलेलं या ठिकाणी आहे. त्यामुळे मी परत एकदा सांगतो, तुम्ही बोला हा परत परत बोलतोय, पण मला हे वाक्य महत्वाचं वाटतं म्हणून मी परत परत बोलतो की समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याची जबाबदारी आपल्याला या ठिकाणी स्वीकारावी लागेल. माझी या ठिकाणी केदारजींशी माझी चर्चा झाली, प्रकाश भाऊंकडे आम्ही जेवायला गेलो तेव्हा प्रकाश भाऊ आम्ही मंडळींनी या ठिकाणी आम्ही भरपूर चर्चा केली की आपल्याला प्रश्नांच्या माध्यमातून, आपल्याला संसदेमध्ये सभागृहाच्या माध्यमातून जे जे प्रश्न आपल्याला पटलावर आणायचे असतील ते ते आपण आणण्याचा प्रयत्न करू. पटलावर आणलेले प्रयत्न वेळ पडली तर रस्त्यावर उतरून आपल्याला लोकांच्या भूमिका या ठिकाणी तयार करायला लागतील. ह्या सर्व गोष्टींचा जो काही एकंदरीत जो परिणाम जो आहे तो परिणाम काय झाला पाहिजे शेवटी? इथला माणूस मुंबईला का जातो? कारण इथे त्याला पोट भरण्याची या परिसराची क्षमता नाही असं त्याला वाटतं म्हणून तो जातो.
ज्याला या ठिकाणी ती क्षमता माझ्यात आहे तो इथं थांबतो. तर ही क्षमता जिथपर्यंत आपण वाढवत नाही तिथपर्यंत मित्रांनो आपल्याला मुंबईचा गेलेला माणूस आपल्याकडे येणार नाही. जी परिस्थिती तुमच्याकडे तीच परिस्थिती कोकणामध्ये आमच्याकडे, पण तिकडून तिकडून थोडी थोडी परिस्थिती बदलत आली. जस जसा तुमच्या सुधागड पेण मध्ये परिस्थिती आमच्याकडे एवढी नाहीये. कारण काय झालंय की वेगवेगळ्या पद्धतीनं रोजगार, हाताला काम मिळालं की माणूस येणार हो. कोकणी माणसाचं वैशिष्ट्य काय, कोकणी माणूस कुठेही जरी गेला तरी त्याचं गावावरचं प्रेम काही या ठिकाणी काही कमी होत नाही. तो पूजेला येतोच, तो होळीला येतोच, तो गणपतीला येतोच. ही जी काही बांधी आहे, ही बांधी जिथपर्यंत कोकणी माणसाची तुटत नाही तिथपर्यंत आपली गावं पुन्हा एकदा बहरतील. ही आशा आपल्याला जिवंत ठेवावी लागेल, ती पूर्ण करावी लागेल. ती पूर्ण करण्याकरता काय काय करावं लागेल असा प्रश्न जर मला पत्रकार महोदयांनी विचारला. भारतीय जनता पक्ष हा दिवसागणिक या ठिकाणी वाढत चाललेला आहे. आणि वाढत का चाललेला आहे? उगीच काही कोणती गोष्ट घडत नसते. प्रत्येक गोष्ट निसर्गामध्ये जेव्हा घडते तेव्हा त्याला काहीतरी कार्यकारण भाव असतो. एखादा माणूस मोठा होतो, श्रीमंत होतो, कष्टाने मोठा होतो, कोणतरी विद्येने मोठा होतो, कोणतरी समाजामध्ये मानानं या ठिकाणी मोठा होतो, याच्या मागे काहीतरी कार्यकारण भाव असतो. आणि अख्ख्या या भारतीय सर्व या जनमानसामध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष या ठिकाणी मोठा होत चाललाय त्या पद्धतीनं याच्या मागे सुद्धा काहीतरी कार्यकारण भाव आहे. कुणाची तरी याच्या पाठीमागे असलेली इथे असलेली कष्टाची या ठिकाणी एक पार्श्वभूमी आहे. आणि मी ही गोष्ट मनापासून आम्ही या ठिकाणी कबूल करतो. केदारजी, तुम्ही सर्व मंडळींनी जे कष्ट केले, श्रीराम भाऊ तुम्ही ज्या पद्धतीनं या ठिकाणी कष्ट केले, समोर बसलेल्या असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाचा काळ या ठिकाणी अडचणीचा असताना देखील ज्या पद्धतीनं तुम्ही मंडळींनी कष्ट केले, म्हणून तुषार भाईंसारखा, माझ्यासारखा, आमच्या प्रकाश भाऊंसारखा, स्मिताताईंसारखी मंडळी या भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी आली. याला कारण तुम्ही सर्व मंडळींनी अडीअडचणीच्या काळामध्ये हे घर या ठिकाणी शाबूत ठेवलं. आणि ही काही परिस्थिती एकट्या दापोली विधानसभा मतदारसंघाची नाहीये. खरं तर काही मंडळींनी कारण नसताना धस्तावण्याचं काहीच कारण नाहीये. अख्ख्या जगामध्ये ही गोष्ट चाललेली आहे, अख्ख्या भारतामध्ये ही गोष्ट चाललेली आहे. मला आठवतं, राजकारण करत असताना माझ्या घरामध्ये सुद्धा माझे वडील सलग पाच वर्ष पाच वेळा विधानसभेचे या ठिकाणी सदस्य होते. माझी सौभाग्यवती जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होती, मी दोन वेळा आमदार होतो. राजकारण आणि समाजकारण खूप जवळून बघण्याची संधी मला देवाच्या कृपेनं या ठिकाणी मिळाली. काय परिस्थिती होती पंधरा वर्षापूर्वी? पंधरा वर्षापूर्वी सर्वसामान्य माणसाला राजकारणाच्या शब्दाबद्दल विश्वासच या ठिकाणी उरला नव्हता. राजकारणी माणूस म्हणजे ज्याच्या संदर्भामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप येत नाही तो माणूस राजकारणी नाही, अशा पद्धतीची ठाम व्याख्या राजकारणी मंडळींबद्दल या ठिकाणी त्यावेळी झाली होती. सरकार येणार, योजना राबवणार, सरकार येणार, वेगवेगळ्या घोषणा करणार, जनतेशी त्याचा काही म्हणजे काय म्हणतात त्याला संबंध राहिला नव्हता. पाकिस्तानी त्या ठिकाणाहून तिकडून कुठली तरी आगळीक करायची, इकडे आपली काहीतरी दहा बारा माणसं त्या ठिकाणी मृत्युमुखी पडायची, इथल्या आपल्या पंतप्रधानांनी सांगायचं की आम्ही त्यांना कडक भाषेमध्ये दम दिलेला, कडक भाषेत दम दिलेला. दम कुठून दिलाय? आपल्या दिल्लीतून. आणि तो दम लागला कुणाला पाहिजे? तर त्या पाकिस्तानामध्ये बसलेल्या माणसाला. अशा पद्धतीची सगळी रचना या ठिकाणी चालू होती. आतंकवाद्यांनी खूप मोठं नुकसान या देशाचं या ठिकाणी केलं होतं. या देशामध्ये जो असलेला सर्व समाजाचा आणि सर्व धर्माचा असलेला जो एक निकोप बॅलन्स होता तो या काँग्रेसवाल्या मंडळींनी एक प्रकारचं तुष्टीकरण करून या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी बिघडून टाकला होता. मला आठवतं की वृत्तपत्र तुम्ही जर उघडलं, पत्रकार महोदय या ठिकाणी आहेत, दर दोन महिन्यांनी सरकारचं एक तरी भ्रष्टाचाराचं लफडं लफडं म्हणण्यापेक्षा एक भानगड आपण बोलू ती ती या ठिकाणी प्रकरण प्रकरण या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी दिसायचंच. दोन महिन्यांनी एक भ्रष्टाचार हा त्या ठिकाणी दिसायचाच. सर्वसामान्यांना हेच वाटायचं की आपलं आयुष्य हेच, आपण जगायचं व्यापाऱ्यांसाठी, आपण जगायचं धनकांसाठी, आपण शिक्षण घ्यायचं शिक्षण महर्षींसाठी, आपण कष्ट करायचे कुठल्या तरी कारखानदाराची कारखानदारी अजून जोरात चालायची याकरता. सर्वसामान्य माणसांना त्यांच्या या आयुष्यामध्ये या ठिकाणी या सरकारमध्ये या देशाच्या एकंदर भूमिकेमध्ये काही आपलं महत्व नाही असा एकंदर भास, अशी एकंदर परिस्थिती पंधरा वर्षापूर्वी या ठिकाणी मित्रांनो आली होती. पण नरेंद्रजी मोदी या ठिकाणी पंतप्रधान झाले आणि पंतप्रधान झाल्याच्या नंतर वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या. चौदा साली या ठिकाणी देवेंद्रजींनी या ठिकाणी महाराष्ट्राचा या ठिकाणी ताबा घेतला आणि मला सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्राच्या राजकारणात ज्याच्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल आणि ज्याच्या राजकीय धोरणाबद्दल चूक विरोधक देखील काढू शकत नाही असा मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या रूपाने या महाराष्ट्राला या ठिकाणी मिळाला. एकही रुपयाचा भ्रष्टाचार की ज्याचा आरोप देखील या ह्याच्यामध्ये आपल्या या राजकीय कारकिर्दीमध्ये नरेंद्रजी मोदी यांच्यावरती घेतला जाऊ शकेल. एवढंच नव्हे तर एक पंतप्रधान तर या ठिकाणी निर्दोष असू शकतो, पण त्यांच्या सोबत असलेली चाळीस पन्नास जणांची मंत्री महोदयांच्या टीम बद्दल सुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये एकाबद्दल देखील भ्रष्टाचाराचा खोटा आरोप देखील विरोधक घेऊ शकले नाहीत. इथपर्यंत भारताची राजकीय परिस्थिती या ठिकाणी बदलण्याचा या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी झाला.
मोदीजी आले, त्यांनी योजना आणली सैनिकासाठी, त्यांनी योजना आणली महिलेकरता, त्यांनी योजना आणली शिक्षणाची आस असणाऱ्या मुलीकरता, त्यांनी योजना आणली या ठिकाणी आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असणाऱ्या एखाद्या ताई करता, त्यांनी योजना आणली गर्भार माते करता, त्यांनी योजना आणली बाळ असणाऱ्या माते करता, त्यांनी योजना आणली बेरोजगाराकरता, त्यांनी योजना आणली कारखानदाराकरता, त्यांनी योजना आणली लोहाराकरता, योजना आणली माझ्या चांभार भावाकरता, योजना आणली माझ्या आदिवासी भावाकरता, योजना आणली त्यांनी शेतकऱ्याकरता, त्यांनी योजना आणली विद्यार्थ्याकरता, त्यांनी तळागाळातल्या आणि समाजाच्या प्रत्येक घटकाकरता या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी योजना आणली. आणि ज्यावेळी एखादा राज्यकर्ता, एखादा राजा ज्यावेळी अशी भूमिका घेतो की या देशामध्ये असणारं सुख, या देशामध्ये असणारी संपत्ती ही माझ्याकरता नाही तर या संपत्तीचे मी हजार तुकडे करीन आणि हजार गरजवंतांना ज्यावेळी वाटेल त्यावेळी त्या पंतप्रधानाच्या नेतृत्वाखाली असलेला भारतीय जनता पक्ष का वाढणार नाही, हा मित्रांनो या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी तयार होतो.
आता तुम्ही आता खासदार झालेला आहात, तर दापोली विधानसभा क्षेत्राकडे आपला कोणता दृष्टिकोन असेल?
नाही, आता कसं आहे, दापोली काय किंवा कोकणपट्टीमधील वेगवेगळे तालुके काय, जे जे प्रश्न कोकणाचे आहेत ते ते प्रश्न दापोलीचे आहेत. त्याच्यामुळे मच्छीमारांचा प्रश्न असेल, तुमच्या खाडीला गाळ काढण्याचा प्रश्न असेल, पर्यावरणाचे प्रश्न असतील, औद्योगिकरणामध्ये रोजगाराचा प्रश्न असेल आणि औद्योगिकरणामुळे पर्यावरणाला पोचणारा नुकसानाचा प्रश्न असेल, मुंबईतला माणूस गावामध्ये येणं हा विषय असेल, असे जे सर्वसाधारणतः जे काही प्रश्न कोकणाचे आहेत त्याच्यावरती आपल्या सर्व मंडळींना काम करावं लागेल.
या ठिकाणी आता लोकस विधानसभेची निवडणूक लागणार आहे, तर यामध्ये आपला काय सहभाग असेल?
सहभाग म्हणजे या ठिकाणी मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता, भारतीय जनता पक्षाच्या हिताकरता जो जो सहभाग असेल तो माझा असेल.
महायुतीमधून आपल्या भाजपामधून सीट मिळेल का या विधानसभेला इथे?
प्रयत्न तर प्रत्येक जण करणार, प्रत्येक जण करतो, प्रयत्न करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, तो तो प्रत्येक जण करणार.